हिमायतनगर येथील ओन्ली ड्रायव्हर मदत संघाच्या वतीने दिनांक 4/1/2024 रोजी स्टेअरिंग छोडो आंदोलन, मोदी सरकारच्या वाहन चालकावर क्रूर कायद्याच्या विरोधात आंदोलन. भारत देशातील केंद्र सरकार हे विकासाचे अथवा रोजगारीवर किंवा बलात्कारावर, भ्रष्टाचारावर कायदे न करता वेगवेगळ्या बिनकामी विषयावर किंवा अल्पसंख्याक समाजाला त्रासदायक क्रूर कायदे करून नेहमी वादात सापडत आहे. अशाच प्रकारे संसदच्या अधिवेशनात मोदी सरकारमधील गृहमंत्री अमित शहा यांनी वाहन चालकांच्या विरोधात नवीन क्रूर कायदा संसदमध्ये पास करून घेतल्यानंतर देशभरातील सर्व वाहनधारक, वाहन चालक मोदी सरकार व अमित शहांच्या विरोधात घोषणाबाजी करत रस्त्यावर उतरून बेमुदत संप पुकारला आहे. त्याच अनुषंगाने हिमायतनगर येथील ओन्ली ड्रायव्हर भाऊ मदत संघ सामाजिक संस्थाच्या वतीने आज दिनांक 2/1/2024 रोजी माननीय तहसीलदार तथा हिमायतनगर पोलीस स्टेशनचे निवेदन दिले आहे व त्यात अपघात झाल्यानंतर अपघात झालेल्या व्यक्ती सोडून गेल्यावर 10 वर्षाची शिक्षा व 7 लाख रुपये दंड हे कायदा वाहन चालकाकरिता क्रूर असल्यामुळे हा कायदा वापस घ्या म्हणून हिमायतनगर येथील ओन्ली ड्रायव्हर भाऊ मदत संघाच्या वतीने लोकशाही मार्गाने येत्या दिनांक 4/1/2024 रोजी वेळ सकाळी 9 वाजेपासून स्टेअरिंग छोडो आंदोलन करून चक्काजाम करण्याचे निवेदनात नमूद केले आहे. निवेदनात देतावेळी ड्रायव्हर भाऊ मदत संघाचे तालुका अध्यक्ष मनोज रामल्लू टोकलवाळ, तालुका उपाध्यक्ष खाजा जहीर, तालुका सचिव गुलाब खान, महबूब खान, अमोल चौरे, दत्ताभाऊ बक्केवाळ, संतोष पुठ्ठेवाळ, राजा गोरे व वाहन चालक सोबत होते.